News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
खूप मोठ्या प्रमाणावरती आहे.
तुमचं डिपार्टमेंटचं
तहसीलदार किंवा बीडीओ किंवा आयुक्त साहेबांना अनेक वेळा पत्रव्यवहार करून नाही आजपर्यंत आम्हाला कोणत्याही प्रकारचं प्रत्युत्तर भेटलेलं नाही.
पाठवा लवकर.
माझं तहसीलदार साहेबांना किंवा ताईंना एक मनापासून विनंती आहे की हा प्रश्न आपण लवकरात लवकर निकाली लावा, कारण तो जो कचरा पडत आहे तो पाण्यामध्ये जाऊन आम्ही सर्व लोक ते पाणी पितोय. तिथपासून म्हणजे चिंचवाड्यापासून तर आळ्यापर्यंत सर्व ग्रामस्थांना त्याच पाण्याचा पुरवठा होतोय. यापासून काय होतंय, लहान मुले आमच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये आम्ही आजपर्यंत सहन केलं, परंतु इथून पुढची पिढी दूषित नको व्हावा अशीच आमची अपेक्षा आहे.
दुसरा फोन.
मी ताईंना मनापासून विनंती करतो की आपण याच्यावरती योग्य तो तोडगा काढावा आणि आम्हाला योग्य तो निर्णय द्यावा. आणि तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब, आपण पाच एक मिनिटं आहे ना त्या कचऱ्याच्या ठिकाणी यावं आणि पाच मिनिटं उभं राहून फक्त एक अंदाज घ्यावा, त्या ठिकाणी कचरा टाकल्यानंतर किती त्रास होतोय. मग आम्ही ग्रामस्थ आजपर्यंत चार ते पाच वर्ष किती त्रास सहन करतोय.
आणि सगळे संतवाडीकर, आळेकर काही आमच्या सहकारी एक विषय घेऊन या निमित्ताने बसलेले आहेत आणि तो विषय अतिशय महत्वाचा आणि लोकांना ज्यामुळे काही त्रास होतोय तो खरं तर अधोरेखित करण्यासाठी हा विषय आहे. आणि तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब, सन्माननीय आशाताई आणि सगळेच या ठिकाणी उपस्थित झाले, सगळ्यांचा मी त्यांनी भेट दिली आहे, तर सर्वांचा मी आभार व्यक्त करतो. पण नुसतं आम्ही बसलो आणि प्रश्न सुटत नाही अशा स्वरूपाची परिस्थिती त्या पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे. पण एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तहसीलदार साहेब आणि बीडीओ साहेब या तालुक्यामध्ये आलेत आणि या प्रश्नाला आम्हाला त्या ठिकाणी न्याय दिली, आमच्या आंदोलकाच्या वतीने मागणी आहे. पण एक ग्रामपंचायत आळीच्या वतीने भूमिका मांडत असताना आम्ही आळ्यामध्ये घनकचरा व्यवस्थापनाचा प्रकल्प सुरू केला आणि त्याच्यामध्ये कचऱ्याचं विघटन करून एक खत निर्मिती आणि चांगला प्रकल्प उभं करण्याचं काम आम्ही या निमित्ताने करतो. पण नागरिकांच्या मध्ये कचरा संकलन करताना आम्हाला अनेक अडचणी या निमित्ताने येतात, त्यामुळे आम्ही डस्टबिन आणि याचं वाटप आता नुकतं चालू केलेलं आहे. परंतु आळेखिंड ही जी काही वस्ती आहे ती खरं तर दाट लोकवस्तीपासून असणारा जो नगर हद्दीच्या जवळचा भाग आहे त्या ठिकाणी हायवेने जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांना तिथं रात्री बारा एक वाजता त्या आरामशीर उभे करतात आणि कचरा खाली करतात. त्यामध्ये मृत कोंबड्या असतील आणि कचरा असा पडतो.
हायवेच्या आस्थापना ज्या आहे की विशेषतः कमर्शियल आस्थापना की हॉटेल्स असतील किंवा हे, कारण घरगुती लोक तर काही तिथे कचरा टाकायला जाऊ शकत नाही आणि याच्यामध्ये व्यावसायिक लोकांचा त्याच्यामध्ये जास्त कचरा, जे आता फोटो पण जे मी पाहिले त्या फोटोवरनं पण जे पाहतोय की इथं जे आता पहिल्यांदा मला जे दिसलं की त्याच्या याच्यावरनं की ती जागा जी आहे की काही फॉरेस्टची आहे, परंतु त्याचा मॅक्झिमम परिसर जो आहे तो शाही मस्जिद ट्रस्टची जो सातबारा पाहिला मी त्याच्यावरती आपला आयाचा ट्रस्ट दिसतोय, अं, याचा अं, मुस्लिम मस्जिद ट्रस्ट दिसतोय आणि फॉरेस्टचा काही भाग आहे. तर त्यामध्ये सुरुवातीला म्हणजे मी आज सांगताना आता आम्ही याच्यामध्ये चर्चा करून हे करतो की या दोन्ही अं, म्हणजे फॉरेस्टला आणि शाही मस्जिदला पण आम्ही पहिल्यांदा प्रथमतः आमच्याकडे बोलून घेतो सुरुवातीला, कारण याच्यामध्ये एकदम प्राथमिक ह्या जागेवर कंपाऊंड तर टाकलंय, परंतु याच्यातनं असं एक दिसून येतं जरी या जागेवर कंपाऊंड जरी टाकलं तरी ते कंपाऊंडवरनं कचरा टाकतील किंवा हे करतील, म्हणजे ते आपल्याला जर रोखायचं असेल तर पहिल्यांदा की बीडीओ सरांशी आम्ही हे करून ह्या ही ग्रामपंचायत असेल, शेजारची ग्रामपंचायत असेल, याचा पहिल्यांदा कमर्शियल आस्थापनांना आम्ही नोटीस देऊन त्या सगळ्यांना बोलून घेतो. त्यांना बोलून घेऊन त्यांना एक दंडात्मक म्हणजे ह्या कचरा म्हणजे प्रतिबंधात्मक या कचरा टाकू नये. तुम्हाला जर कचऱ्याची काही समस्या असेल ना, कचरा टाकायला जागा नसेल तर बाबा आपण ग्रामपंचायतीबरोबर चर्चा करू. त्यांची जी कचरा गोळा म्हणजे ह्यांनी जर एका ठिकाणी जर करून टाकलं तर शहरामध्ये की गाड्या ज्या कचऱ्यांच्या जातात किंवा ग्रामपंचायतीच्या गाड्या जर पाहून आम्ही ह्या आस्थापना जे असतील यांना म्हणजे त्यांची त्यांना कचरा टाकायचा असेल तर तुम्ही ग्रामपंचायतीकडं हे करा. दररोज तुम्ही दोन त्याचं वर्गीकरण करून तुम्ही साठवणूक करू शकता आणि साठवणूक करून ते ग्रामपंचायतीला त्याच्यामध्ये जर त्यांची काही अडचण असेल तर आम्ही ग्रामपंचायतीवर पण बोलतो. परंतु त्या या सगळ्या आस्थापनांना पहिल्यांदा नोटीस देऊन त्यांची आम्ही एक मिटिंग घेतो आणि त्यांना स्ट्रिक्टली बाबा हा कचरा टाकताना जर परत काही दिसला किंवा काही हे जर याच्यामध्ये दंडात्मक कारवाई किंवा याच्यावर फौजदारी दाखल करण्यासंदर्भात ही पोलीस पोलीस यंत्रणेला मी पत्र देतो की बाबा याच्यामध्ये येता जाता जसं आपल्या आयातीत नसतील पण आजूबाजूचे जर जाता येतं कोणी जर टाकत असेल त्यामध्ये एखादा दुसरा जर गुन्हा साहेब आपल्याला नोंदवता आला म्हणजे आपल्याला पहिल्यांदा एक अर्धा दिवस जरी आपण गस्त एक तरी सापडतो आणि एखाद्या याच्यावर हार्श एकदा कारवाई झाली ना, म्हणजे जसं आता तुम्ही म्हटला वकील साहेब की गाडी बाहेरची जरी असली तर चालेल, पण एक गुन्हा आपल्याला ग्रामस्थांनी जरी एखादी गाडी पकडली किंवा गुन्हा दाखल होत असेल तर आम्हाला इमिजिएटली सांगा, पण आपण गुन्हा दाखल करून घेऊ. आणि दुसरं याच्यामध्ये की जे एक तेव्हा ह्याच्यामध्ये मी फोटो पाहिले ताई की त्यामध्ये मेडिकल वेस्ट इथं भरपूर दिसते. मेडिकल वेस्ट तर काही बाहेरची येऊ शकणार नाही. याच परिसरातले डॉक्टर लोकांची जी आहे ना की याच्यात मी टी एच ओ ना इमिजिएटली सांगून आहे ना टी एच ओ ना इथं जो आपलं कसं प्रत्येक आता मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे मला त्यातलं माहिती आहे की प्रत्येक हॉस्पिटलचं मेडिकल वेस्टचं जे आहे ना एक रजिस्ट्रेशन असतं पुण्यात. तर टी एच ओ ला सांगून या परिसरातले आजूबाजूच्या याच्यातले सर्व हॉस्पिटल्सला डॉक्टर लोकांना पत्र देऊन त्यांचे मेडिकल वेस्टसाठी रजिस्ट्रेशन किती जणांचं आहे आणि ज्यांचं नाही तर त्यांनी त्यांचं आतापर्यंत वेस्ट कुठे टाकलेलं आहे आणि टी एच ओ मार्फत जर त्यांनी जर रजिस्ट्रेशन जर नसेल केलं आणि त्यांचं जर म्हणजे प्रॅक्टिस जर दहा दहा वर्ष पाच पाच वर्ष जर चालू असेल तर त्यांना याच्यावर गुन्हा दाखल का करण्यात येऊ नये. म्हणजे आपोआप यांनी हा कचरा एकतर ग्रामपंचायतीच्या कचऱ्यामध्ये समाविष्ट केला किंवा असाच कुठेतरी टाकलेला आहे. तर टी एच ओ मार्फत सगळ्या मेडिकल ज्या हे आहे आपल्या आस्थापना आहे त्या मेडिकल आस्थापनांना पत्र देऊन त्यांची एक मिटिंग लावून घेतो. आणि अगोदर मी जर सांगितलं तर कमर्शियल मीटिंग कमर्शियल आस्थापनाची एकदा नोटीस देऊन आम्ही त्यांची मीटिंग करतो. इथे ग्राम आम्ही आळ्यामध्ये ती मीटिंग एकदा लावतो, नंतर ते तिथं थांबवलं का दुसरीकडे कुठेतरी टाकणार आहे. पण आपल्याला ही प्रवृत्ती आपल्याला पहिल्यांदा थांबवावं लागेल आणि ही प्रवृत्ती थांबवत असताना पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा आम्ही असेल आम्हाला तुमचं सहकार्य शंभर टक्के लागणार आहे. कधी कधी काय होतं आपल्याला माहिती असतो हा दुकानदार टाकतोय, तुम्ही आम्हाला इन्फॉर्म करा, तुमचं नाव म्हणजे नाव येणार नाही फक्त सोर्स एकदा, कारण शंभर टक्के आपल्याला कळत असतं कोण ना कोण आपल्या जवळच किंवा कोण ना कोण आपल्या याच्यातला टाकत असतो. कारण हा कचरा काही एकदम पलीकडच्या तालुक्यात येणार नाही किंवा कुठं, हे जवळपासच्या आस्थापनेचेच आणि कमर्शियल आस्थापनेचेच लोक हा कचरा टाकते ते. त्या सुरुवातीला विशेषतः पहिल्यांदा मी या दोन्ही फॉरेस्ट आणि शाही मस्जिद या दोन्हींना नोटीस देऊन त्यांना त्यांची कंपाऊंड करून घेण्यासाठी सांगतो. परंतु आपल्याला कायमचा जो पर्याय करायचा आहे की त्याच्या अनुषंगाने मी आता ज्या गोष्टी सांगितल्या की ते आम्ही पूर्ण करतो.
साहेब, किती दिवस लागतील?
या मीटिंग आम्ही पुढच्या आठ दिवसातच पहिल्यांदा सगळ्यांना नोटीस देऊन त्यांची मीटिंग बोलवतो आम्ही.